नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची भेंड्याची भजी कशी करायची ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी 10 भेंडे स्वच्छ पाण्यात धुवून घेतले. नंतर मधोमध असे सुरीने चिरून घेतलेले आहेत. हे बघा, असे सुरीने चिरून घेतले मी सगळे भेंडे. इथे मी 1 वाटी बेसनाचे पीठ घेतले आहे, पाव वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे, 1 चमचा मालवणी मसाला घेतला आहे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, अर्धा चमचा मीठ घेतला आहे, 2 चिमूट खायचा सोडा घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे. आता सर्वप्रथम मी हे चिरून घेतलेले भेंडे मी असे तेलात घालणार आहे आणि तळून घेणार आहे. आता हे सगळे भेंडे आपण तेलात तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, भेंडे छान तळले गेलेले आहेत असे. आता मी एका कढईतून तव्यावर काढून घेत आहे. आता हे तळून घेतलेले भेंडे हे पूर्णपणे मी थंड होऊ देणार आहे. आता पूर्णपणे थंड होईपर्यंत आपण एक टोप घेऊया. आता एका टोपामध्ये मी बेसन घालते, तांदळाचं पीठ घालते, मीठ घालत आहे, ओवा घालत आहे, मालवणी मसाला घालत आहे आणि खायचा सोडा घालत आहे. आता हे मिश्रण छान एकजीव करून घेऊया आणि लागेल तितकं आपण ह्याच्यात पाणी घालायचं आहे.
लागेल तितकं आपण पाणी घालून मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण. तर मावेल तितकं पाणी घालून छान मिश्रण असं एकजीव करून घेतलेलं आहे. म्हणजे लागेल तितकं पाणी घालून मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. तर इथे तळून झालेले भेंडी आता थंड झालेले आहेत. आता आपण ही भेंडी आता आपण अशी पिठामध्ये अशी बुडून ठेवणार आहोत 5 मिनिटासाठी. तर इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे. आता इथे 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण पिठात बुडून ठेवलेली भेंडी अशी आपण तेलात तळून घेणार आहोत. आणि छानपैकी आपण फ्राय करायची आहेत, म्हणजेच तळून घ्यायची आहेत तेलामध्ये. आता 2 मिनिटांनी बघू. तर आपली भेंड्याची भजी छान तळून झालेली आहे तेलामध्ये. आता आपण तव्यावर काढून घेऊया. आता मी गॅस काढते. तर आपली भेंडा भजी तळून झालेली आहेत आणि तव्यावर काढूनही घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये मालवणी लोक भेंड्याची भजी करतात. सर्व पितृ अमावास्येला तर ही भेंड्याची भजी आवर्जून करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.